नमस्कार सर्व शेतकरी बांधवांनो स्वागत आहे तुमचं मराठी फार्मिंग आयडिया या यूट्यूब चॅनेलमध्ये आजचे औसा लातूर उदगीर या बाजर चे। चे चे बाजार समित्यांचे आजचे दुपारनंतरचे सोयाबीनचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये एकदम सविस्तर अपडेट पाहणार आहोत आज दिनांक सोळा मे दोन हजार पंचवीस चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया बाजार समित्या औसा कमीत कमी दर चार हजार रुपये जास्तीत जास्त just आहेत right, चार हजार तीनशे वीस रुपये आणि सर्वसाधारण रायत चार हजार दोनशे रुपये पुढील बाजार समिती आहे उदगीर कमीत कमी दर आहेत तीन हजार नऊशे रुपये जास्तीत जास्त आहेत चार हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण राईत चार हजार दोनशे रुपये पुढील बाजार समिती आहे लातूर कमीत कमी दर आहेत चार हजार रुपये जास्तीत जास्त आहेत चार हजार तीनशे चाळीस रुपये आणि सर्वसाधारण आहेत चार हजार दोनशे पन्नास रुपये तर आज लातूर बाजार समिती येथे सोयाबीनला सर्वाधिक दर मिळालेला आहे असेच सोयाबीनचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आपल्या सर्व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा धन्यवाद